नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या यूट्यूब चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 29 डिसेंबर 2024, वार रविवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज कांद्याचे उच्चांकी बाजारभाव काय पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. आपण यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा, जेणेकरून आपल्या शेतकरी बांधवांना रोजच्या रोज शेतमालात होणारे बदल पाहायला मिळतील. तर चला तर पाहू की आज कांद्यांचे उच्चांकी बाजारभाव काय पाहायला मिळतात. कांद्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्यासाठी साधारणतः दर जे आहे ते आज सुधारणा झालेली पाहायला मिळते. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या कांद्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीच्या कांद्यांच्या दरामध्ये या ठिकाणी आपल्याला सुधारणा झालेली पाहायला मिळते. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये लहान साईजमध्ये देखील आपल्याला कांद्याची आवक पाहायला मिळते. तर नवीन कांद्यासाठी आज दरामध्ये देखील सुधारणा झालेली पाहायला मिळते. आवक पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला कांद्याची आवक पाहायला मिळते. तर बरेच दिवसापासून कांद्याचे दर जे आहेत ते 25 ते 30च्या दरम्यान पाहायला मिळत होते. आज एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर आज मार्केटमध्ये पाहायला मिळालेला आहे.